म्हातारपण ही अशी एक गोष्ट आहे की जी कोणीही थांबवू शकत नाही, पण त्यासाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना किंवा टिप्स फॉलो करू शकता, जेणेकरून तुमची त्वचा जी आहे, तुमची स्किन आहे, जास्त सुरकुतलेली दिसणार नाही. यासाठी तुम्ही काय करू शकता हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया आणि Sonchafa marathmoli chav आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खालील काही पदार्थांची मी लिस्ट दिलेली आहे, जी सेवन केल्याने तुम्हाला वयाच्या 40 किंवा 50मध्ये देखील निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यास मदत होऊ शकते. तुमची स्किन देखील टवटवीत राहण्यास मदत होते. वृद्धत्व वा वय वाढणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी कोणीही थांबवू शकत नाही. साहजिकच वयाच्या 40 आणि 50च्या उंबरठा ओलांडला की सर्वांच्या चेहऱ्यावर म्हातारपणाच्या खुणा दिसू लागतात. त्वचेवर सुरकुत्या पडणे, केस पांढरे होणे, सतत आजारी पडणे, दृष्टी कमी होणे ही सर्व लक्षणे या वयात दिसायला सुरू होतात. आजच्या या जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे केवळ वृद्धत्व नाही तर तरुणही अकाली वृद्धत्वाच्या लक्षणांना देखील बळी पडत आहेत. जर तुम्हाला वयाच्या या उंबरठ्यावरही म्हातारपणाची लक्षणे अकाली येण्यापूर्वी रोखायची असतील आणि म्हातारपणाच्या उंबरठ्यावरही तरुण दिसायचे असेल तर तुम्ही काही गोष्टी आहारात ॲड केल्या पाहिजे, काही गोष्टींचा समावेश तुमच्या जेवणामध्ये केला पाहिजे जे तुमचे वाढते वय रोखण्यास मदत करतात आणि तुम्ही देखील 40शीत किंवा 50शीत देखील अगदी 30शीतल्या असल्यासारख्या दिसू शकतात. आता ते पदार्थ कोणते हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आता ते पदार्थ पाहूयात. नंबर 1 म्हणजे पपई. पपईमध्ये पेपिन नावाचे एन्झाईम असते जे वाढत्या वयाच्या लक्षणांपासून बचाव करण्यासाठी मदत करते. हे फळ लायकोपिन सारख्या अँटीऑक्सिडंटनी समृद्ध असते, ज्या वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करण्याची शक्ती असते. आणि अँटीऑक्सिडंट काय आहे, ते कशा प्रकारे काम करतं याची माहिती मी या आधीच्या वेट लॉस डाएटच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही चेक करू शकता. नंबर 2, डाळिंबात ल्युनिकॅलॅझिन नावाचे एक संयुग देखील असते जे त्वचेवरील कोलेजन वाढवते आणि वृद्धत्वाची जी चिन्हे असतात ती कमी करण्यास मदत करते. यासाठी तुम्ही दररोज डाळिंबाचा रस पिऊ शकता. नंबर 3, दही. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे तुमच्या आतड्यात गुड बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करतात. दह्यामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड त्वचा सुंदर आणि मजबूत बनवण्याचे काम करते. रायबोफ्लेविन किंवा व्हिटॅमिन B12ने समृद्ध असलेले हे दही त्वचा चमकदार आणि हायड्रेट ठेवते. त्यामुळे दररोजच्या जेवणात म्हणजे दुपारच्या जेवणात तरी एक वाटीभर दही नक्कीच असावे.
नंबर 4, हिरव्या पालेभाज्या आणि विशेषतः म्हणजे पालक. हिरव्या पालेभाज्यांमध्ये आढळणारे क्लोरोफिल त्वचेवरील कोलेजन वाढवते आणि चेहऱ्यावरील वृद्धत्वाची लक्षणे कमी करण्यास मदत करते. त्यामुळे ते सर्व पोषक घटक आढळतात जे चांगल्या त्वचेसाठी आवश्यक असतात. त्यामुळे सीझनल वाईज ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्यांचा तुमच्या आहारामध्ये समावेश असलाच पाहिजे. नंबर 5, टोमॅटो. जास्त प्रमाणात लायकोपिन असते की टोमॅटोमध्ये, जे त्वचेला सूर्याच्या प्रकाशामुळे होणाऱ्या नुकसानाशी लढण्यास मदत करते. याशिवाय टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचा एक चांगला स्रोत आहे जो कोलेजनचे उत्पादन वाढवण्यास मदत करते. टोमॅटो तर सगळ्यांकडे उपलब्ध होण्यासारखा पदार्थ आहे किंवा गोष्ट आहे, त्यामुळे रोजच्या जेवणात एक कच्चा टोमॅटो तरी नक्कीच खात जावा. पुढचा म्हणजे ब्लूबेरी. ब्लूबेरी आज बाजारात सहज उपलब्ध आहे. हे महाग असले तरी ते खाल्ल्याने तुमच्या वृद्धत्वाचा त्वचेवर होणारा परिणाम दिसून येत नाही. अँथोसायनिन अँटीऑक्सिडंट ब्लूबेरीमध्ये आढळते, जे तरुण राहण्यास किंवा तरुण बनवण्यास जबाबदार आहे आणि तुमच्या त्वचेला नुकसान होण्यापासून देखील वाचवते. जर तुम्ही ब्लूबेरी घेणं परवडत असेल तर तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच त्याचा समावेश करू शकता. किवी. किवीमध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे त्वचा तरुण राहण्यास मदत होते. तुमच्या त्वचेचे सौंदर्य वाढवण्यासाठी हे फळ खूप फायदेशीर आहे. आता त्यापुढील फळ म्हणजे ॲव्होकॅडो. आता ॲव्होकॅडो देखील सर्वांनाच परवडेल अशातली गोष्ट नाही, पण ज्यांना ते शक्य आहे ते नक्कीच त्यांच्या आहारात घेऊ शकतात. ॲव्होकॅडोमध्ये अनेक पोषक घटक असतात. त्यामध्ये व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन बी असते. त्वचा निरोगी ठेवण्याचं जे काम व्हिटॅमिन्स करतात ते सर्व व्हिटॅमिन ॲव्होकॅडोमध्ये आहेत. हे वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते, यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येत नाही आणि काही जर आल्या असतील तर ते कमी करण्याचं काम देखील ॲव्होकॅडो करत असते. आता सुकामेवा. बदामामध्ये व्हिटॅमिन ई असते, त्यामुळे खराब झालेली त्वचा दुरुस्त होते. अक्रोडमध्ये निरोगी चरबी असते, यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत, त्यामुळे त्वचा तरुण राहण्यास मदत होते. तसेच त्वचेशी संबंधित समस्या दूर ठेवण्यास देखील सुकामेवा नक्कीच मदत करत असतो. त्यामुळे जितका परवडेल, जितका शक्य होईल तितका तुम्ही सुकामेवा तुमच्या आहारात नक्कीच घेऊ शकता. भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि झिंकसारखे घटक असतात, जे त्वचेशी संबंधित पिंपल्स, डाग, डार्क सर्कल, सुरकुत्या इत्यादी समस्या दूर करतात. भोपळ्यामध्ये असलेले एन्झाईम्स आणि अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड त्वचेच्या मृत पेशी काढून टाकतात आणि त्वचा स्वच्छ आणि मुलायम बनवतात. हे फाईन लाईन आणि सुरकुत्या देखील कमी करण्यास मदत करतात.
आता त्यापुढील आहे ते म्हणजे नारळ पाणी. हो, सर्वांनाच माहीत आहे नारळ पाणी आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. नारळ पाण्यात सायकोटोकिनिन नावाचे संयुग असते, ज्यामध्ये वृद्धत्व विरोधी गुणधर्म असल्याचे म्हटले जाते. नारळाच्या पाण्यात असलेले व्हिटॅमिन सी त्वचेची चमक टिकवून ठेवण्यास मदत करते. त्यात अनेक अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत जे नैसर्गिकरित्या कोलेजन संश्लेषण उत्तेजित करतात. कोलेजनचं प्रोडक्शन जे आहे, प्रमाण जे आहे ते वाढवतात, जेणेकरून नारळाचं पाणी त्वचेची लवचिकता सुधारून मऊ ठेवण्यास देखील मदत करू शकतात. त्यामुळे नारळ पाणी दिवसातून एकदा नक्कीच पित जा. 4च्या आत नारळ पाणी शक्यतो पियावे. फ्लेक्सीड म्हणजे जवस. फ्लेक्सीडमध्ये असलेले व्हिटॅमिन 3 शरीरात कोलेजन तयार करण्यास, सुरकुत्या आणि अकाली वृद्धत्व यासारखी लक्षणे कमी करण्यास मदत करतात. सर्वांनाच माहीत आहे फ्लेक्सीड म्हणजे जवस. जवसाची चटणी देखील तुमच्या आहारात तुम्ही नक्कीच ॲड करू शकता आणि जवस केसांसाठी देखील खूप महत्त्वाचे आहे. तर जलकुंभी, बारीक गोल पानांची जलकुंभी या पालेभाजीत त्वचेस उपयुक्त पाण्याचा भरपूर समावेश असतो. जलकुंभीत calcium, potassium, manganese, phosphorus, vitamin A, K, B1, B2 ही जीवनसत्व असतात. जलकुंभीतील गुणधर्म त्वचेच्या अंतर्गत अँटीप्लास्टिक म्हणून काम करतात. अँटीसेप्टिक जे आहे ते त्वचेवरील जे लालनेस, रेडनेस असतो तो कमी करण्यास मदत करतात. रक्तप्रवाह वाढवतो, पेशींना खनिजांचा पुरवठा होतो. जलकुंभीमुळे त्वचेला भरपूर पाणी प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. जलकुंभीतील व्हिटॅमिन ए, के जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेचं मुक्त मूलकांपासून म्हणजे फ्री रॅडिकलपासून संरक्षण होतं. यामुळे त्वचेवर सुरकुत्या पडत नाही. जलकुंभीत असलेल्या आयोडीन या घटकामुळे थायरॉइड समस्येत देखील ती फायदेशीर ठरते आणि जलकुंभीचा वापर कच्च्या स्वरूपात सॅलडमध्ये केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्याचबरोबर पचनक्रिया देखील सुधारते. त्यापुढील आहे ते म्हणजे लाल शिमला मिरची. लाल शिमला मिरचीत अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असतं. यामध्ये व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असल्याने कोलॅजनची निर्मिती वाढवण्यास मदत होते. लाल शिमला मिरचीतील कॅरेटोनॉइड्स या अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेचं सूर्याच्या हानिकारक किरणांपासून संरक्षण होतं. तसेच लाल शिमला मिरची दाह आणि सूज विरोधी गुणधर्म असल्याने चेहऱ्यावर सूज येत नाही किंवा सूज आलेली कमी करण्यास देखील मदत करतं. लाल शिमला मिरचीचा समावेश कच्च्या स्वरूपात सॅलडमध्ये देखील करता येतो. केवळ परतलेली भाजी देखील छान लागते. त्यामुळे तुमच्या आहारात तुम्ही शिमला मिरची म्हणजे लाल शिमला मिरचीचा देखील समावेश करू शकता.
त्यापुढील आहे ते म्हणजे रताळी. नारंगी रंगाच्या रताळ्यात बीटा कॅरोटीन हे अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं आणि या अँटीऑक्सिडंटचं रूपांतर ए जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन एमध्ये होतं. याचा उपयोग त्वचा लवचिक होण्यासाठी, त्वचेवरील पेशींची निर्मिती वाढवण्यासाठी आणि तरुण मऊ उजळ त्वचा होण्यासाठी मदत होते. रताळ्यात व्हिटॅमिन ए आणि ई जीवनसत्व असतात. याचा उपयोग त्वचेचं मुक्त फ्री रॅडिकलपासून संरक्षण करण्यासाठी नक्कीच होतो. ही माहिती आवडली असेल तर ही पदार्थ तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करा, जेणेकरून तुमच्या स्किन अजून टवटवीत राहण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास एक